You said never let me go.
परी
You said never let me go.
असं छान हिरवगार वातावरण झालेलं आहे.
You said never let me go. You said never let me go. You said never let me
good morning सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
Hi, good morning, Shri Swami Samarth. तर आम्ही आलेलो आहे मॉर्निंग वॉकसाठी सकाळ सकाळ. मला खूप थंडी वाजते.
It never worked out fine. I watched it fall away.
Hi, good morning सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळ सकाळ पहा मम्मीचं चाललेलं आहे स्वयंपाक आणि मम्मी आता करत आहे स्वयंपाक. आणि बाहेर देखील ओटा वगैरे स्वच्छ पप्पांनी धुतलेला आहे, कारण पावसामुळे मातीची खूप त थर असतं, त्यामुळे आता स्वच्छपैकी सकाळ सकाळ ओटा वगैरे धुतलेला आहे. आणि आता गवत वगैरे खूप पावसामुळे ना सर्व गवत वगैरे साईडला खूप वाढ वाढलेलं आहे आणि मच्छर वगैरे खूप होतील म्हणून आता पप्पांना साईडचं जे ओटाभोवतीचं जे गवत सर्व आहे सर्व साफ करत आहे, सर्व काढत आहे ते गवत वगैरे. आणि चाललेली आहे आता घराभोवतीची साफसफाई वगैरे सर्व. आणि आता ते झाल्यानंतर मम्मीला देखील बाहेर जायचं होतं, त्यामुळे मम्मी आता साडी वगैरे बदलून मम्मी जाऊन येत आहे. आणि बघा मम्मीनी वट ओटा वगैरे धुतला की लगेच मम्मीनी रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे. पावलं वगैरे सर्व दारात काढून घेतलेले आहेत पहा. आणि आता स उदबत्ती वगैरे झालेले, म्हणजे पूजा तर झाली आता. आणि आता लगेच मम्मी ब्लाऊज शिवाय देखील बसणार आहे. त्याआधी मम्मीने कपडे धुवायला टाकली होती आणि पावसामुळे कपड्यांचं खूप वास येतो, वाळले नाही कपडे की, त्यामुळे मम्मी त्यात कम्फर्ट टाकलेला आहे. आणि तुम्ही देखील यूज करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता कपडे वगैरे वाळत टाकली आणि मम्मी ब्लाऊज शिवायला बस. आता मम्मीचं चाललेलं आहे ब्लाऊज शिवायचं. मम्मी शिवते ब्लाऊज आणि दादाला जायचं जिमला, पण पाऊस खूप बाहेर आहे त्यामुळे तो थांबलाय आता.
तर मी आता डिझाईन बनवत आहे.
मम्मी चाललेलं बघा ब्लाऊज शिवायचं, मग तुम्हाला दाखवते. बघा मम्मीने कशी बाही शिवलेली आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी.
शिवल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. आता ही डिझाईनची बाहेर चाललेली आहे शिवायची.
हो.
पानाचा आकार आहे.
बाहेर देखील पहा पाऊस खूप पडत आहे. आणि पप्पा आत्ताच गेलेत कामाला. आणि हा बघा आता संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि दादा आत्ताच आलेला आहे जिमवरून. आणि आता मम्मी तुमच्याबरोबर एक रेसिपी आता शेअर करणार आहे, आवळ्याचा मुरंबा म्हणून. आणि आवळ्याचा आता मम्मी करत आहे मुरंबा आणि त्याची रेसिपी देखील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वात आधी मम्मीने आवळे जे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात धुवून ते आता मम्मीने मस्त उकडून घेतलेले आहेत पाण्यात. आणि आता हे उक पाण्यातून ह्याची उकड काढून घेतलेली आहे एकदा आणि मस्तपैकी असे आता उकडलेले आहे. आणि एका चाळणीत ही पाणी नितळायला ठेवलेलं आहे याचं आणि काढून घेतलेले आहेत अशा आवळे मम्मीनी. आणि आता हे ना आवळे आपले जे असतात ते त्याचे आता जे आतले बिया असतात आवळ्याच्या ते काढून घेत आहे. असे सर्व एक एक बिया काढून घ्यायचे आहेत.
तर ही बी निघलेले आहेत आणि हे आवळे आहेत आपल्याला ह्याची बनवायचे आहे मोरंबा.
पहा एका साईडला सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला आवळे त्याचे निका काढलेले आहेत.
आणि हे काय खुसखुस दिसते.
आणि त्यात आपल्याला तुम तुम्हाला जसे ह तुम्ही जितकं त्या तुम्हाला जे जेवढं प्रमाण हवं आहे तितकं प्रमाणात तुम्ही हेच साखर टाकू शकता. आता मम्मीने ह्याच्यात एक वाटी साखर टाकलेली आहे आणि आणि ते मस्तपैकी हे करायचं करून घेता. तर पहा अशा प्रकारे आपला आता हा मुरंबा रात्रभर हे करून ठेवायचा, रात्रभर बरणीत भरून ठेवायचा आणि सकाळी तयार आहे आपला मुरंबा. हाय, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा सर्वांनी आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बाय.